नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त बुद्धिमत्ता या विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आकलन व सूचना पालन हा घटक आणि त्यातील इंग्रजी अक्षरमाला आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण पाहिलेली इंग्रजी अक्षरमाला थोडीशी वेगळी होती आणि आजची अक्षरमाला थोडीशी वेगळी आहे. चला चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. ठीक, नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम असू शकतो. ओके, येस म्हणताय. फट बेटा, इतर कमेंट कोणी करू नका. आपल्याला क्लास करायचा नसेल तर क्लास करू नका, परंतु इतर कमेंट कोणीही करू नका. बेटा क्लास चालू आहे, नंतर कॉल करू. चला मग कृपया क्लास चालू असताना कॉल करू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या इंग्रजी अक्षरमालेकडे. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. परीक्षेत येणारे जे प्रश्न असतात ते कशा पद्धतीने परीक्षेमध्ये विचारले जातात, फिरवून प्रश्न कसे विचारले जातात ते आपण पाहणार आहोत आणि या प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने आपण द्यायची आहेत हे सुद्धा मी या ठिकाणी आज आपणास सांगणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न पाहूया आपण. ही अक्षरमाला थोडीशी वेगळी आहे. आपण कालची अक्षरमाला आपण पाहिलेली आहे. झेडपर्यंतची अक्षरे दिली होती, 26 अक्षरे होती. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 25 अक्षरांची सुद्धा अक्षरमाला येते आणि 26 अक्षरांची सुद्धा अक्षरमाला येऊ शकते. आज आपण 25 अक्षरांची अक्षरमाला पाहणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो की ही जी अक्षरमाला आहे या अक्षरमालेला अगोदर आपल्याला काय करायचं आहे, डावीकडून उजवीकडे म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आणि उजवीकडून डावीकडे म्हणजेच काय की शेवटाकडून सुरुवातीकडे असे अनुक्रमांक द्यायचे आहेत. ओके, आपण या ठिकाणी अनुक्रमांक देऊया 1, 2, 3, 4 आणि 5. हा 5चा एक गट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर 6, 7, 8, 9 आणि 10 हा दुसरा गट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर 11, 12, 13, 14 आणि 15. आपण अक्षरमाला काढून घेतल्यानंतर अगोदर क्रमांक द्यायचे आहेत. हा तिसरा गट आहे. त्यानंतर 16, 17, 18, 19 आणि 20 हा चौथा गट आहे. ओके, आणि 21, 22, 23, 24 आणि 25 हा पाचवा गट आहे. 5 गट आहेत, 5 5चे 5 गट दिलेले आहेत. आपण कालची अक्षरमाला जी पाहिली ती 26 अक्षरांची पाहिली होती. आज आपण 25 अक्षरांची अक्षरमाला पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनेच आपल्याला काय करायचं आहे, उजवीकडून डावीकडे म्हणजे शेवटून सुरुवातीकडे हे सुद्धा अनुक्रमांक देऊन घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, त्यानंतर 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. त्यानंतर 16, 17, 18, 19, 20, 21. आता हे मी प्रत्येक वेळेस देणार नाही, परंतु तुम्ही हे लिहून ठेवा. 22, 23, 24 आणि 25 अशा पद्धतीने यावर आधारित प्रश्न आता आपण पाहूया. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. हे क्रम लक्षात ठेवा, फक्त एकच लक्षात ठेवा, डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे. यालाच सुरुवातीपासून शेवटपर्यंत असं म्हटलं जातं आणि याला शेवटपासून सुरुवातीकडे असं म्हटलं जातं. या पद्धतीने क्रम लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न पाहूया. प्रश्न आहे तुमच्या समोर. प्रश्न पहिला काय आहे, वरील अक्षरमालेत यम चा शेजारी आहे पण ओ चा शेजारी नाही. सोपा प्रश्न आहे. सोप्या प्रश्नाकडून आपण अवघडाकडे जाणार आहोत. चला, या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी तुम्हाला मी पर्याय सांगतोय. पर्याय ए, ए किंवा एक अशा पद्धतीने पर्याय असतात. एन, पर्याय क्रमांक बी एल, पर्याय क्रमांक सी के, पर्याय क्रमांक डी ओ. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा मी सांगणार आहे, जेणेकरून अशा पद्धतीचा प्रश्न पुन्हा तुमच्या परीक्षेत जर आला तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चटकन देता यावं. चला, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत.
ओके, कोकरे I म्हणत आहे. ठीक आहे, बघूया, इथं आय नाही आहे. चला, यमचा शेजारी आहे पण ओचा शेजारी नाही असं म्हणत आहे. बघूया आपण वरील अक्षरमालेमध्ये. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी लगेच सांगतोय, यमचा शेजारी आहे. पहा इथे यम आहे, यमचे शेजारी कोण कोण आहेत ते पाहून घेऊया. यमचा शेजारी इकडे एल आहे आणि इकडे एन आहे. मग काय म्हणत आहे, यमचा शेजारी आहे पण ओचा नाही. यमचा शेजारी आहे परंतु ओचा शेजारी नाही असे अक्षर कोणते? पहा एन, एल, के आणि ओ. चला व्हेरी गुड. संपदा पर्याय क्रमांक बी म्हणत आहे. ठीक आहे, झाडे, ढोबळे, जाधव, शिर्के, धाने, दवे. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी किंवा एल असं म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. पहा यमचा शेजारी आहे म्हणजे यमचे दोन शेजारी आहेत, लक्षात ठेवा, एन आणि एल, परंतु ओचा नाही म्हणजे ओच्या शेजारचा नाही, म्हणजेच काय आहे, एल आहे, एन असू शकत नाही, बरोबर. त्यानंतर एल आहे, के असू शकत नाही कारण यमचा शेजारी नाही के, आणि डी असू शकत नाही कारण यमचा शेजारी एन आहे, ओचा शेजारी नाही असं म्हटलेलं आहे, म्हणजेच एल हे उत्तर अगदी बरोबर. पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न पाहणार आहोत आपण. प्रत्येक प्रश्न रिपीट होणार नाही, वेगवेगळा प्रश्न तुमच्या समोर असणार आहे आणि तो अगदी सोप्या भाषेमध्ये मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय आहे, वरील अक्षरमालेत ई ते एस यांच्या अक्षरांच्या मध्यभागी येणारे अक्षर कोणते? पहा परत सोपा प्रश्न आहे, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि आता पर्याय पाहूया. ओके प्रथमेश, ठीक आहे. चला पर्याय A, M, B, L, C, K आणि डी, पर्याय क्रमांक डी जे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा, ई ते एसच्या या अक्षरांच्या मध्यभागी येणारे अक्षर कोणते असं विचारलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, ई ते एस पर्यंत, चला व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी उत्तर कमेंट करत आहेत. ई पासून ते एस, ई ते एस यांच्या अक्षरांच्या मध्यभागी. आता ई पासून एस पर्यंत कोणकोणते अक्षर आहेत पहा. मध्यभागी म्हटल्यानंतर पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 असं मोजत बसायचं का हो? नक्कीच नाही. आपल्याला काय करायचं मग, ई पासून एस पर्यंतच्या अक्षरांच्या मध्यभागी कोणतं येईल अक्षर? अगदी सोपं, एल.
ओके, ट्रिक पण सांगणार आहे. चला, एल हे अक्षर आहे आणि आपल्याला सोपा प्रश्न विचारलेला आहे. या अक्षरांच्या दरम्यान किंवा मध्यभागी येणारे अक्षर कोणते असं विचारलेलं आहे. पहा, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी म्हटलेला आहे आणि अगदी बरोबर आहे. चला, वैष्णवी, बागल, फड, चला सर्वांचं अभिनंदन. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. सोपा प्रश्न आहे त्यामुळे इथे जास्त वेळ घालणार नाही आपण. वरील अक्षरमालेत जी व के या अक्षरांच्या दरम्यान एकूण किती अक्षरे आहेत? पहा, प्रत्येक प्रश्न आपण वेगवेगळा घेत आहोत. वरील अक्षरमालेत जी ते के, जी व के या अक्षरांच्या दरम्यान असं म्हटलेलं आहे. ओके, अगोदर पर्याय पाहूया आणि मग त्यानंतर स्पष्टीकरण पाहूया. चला, पर्याय ए 2, पर्याय बी 3, पर्याय क्रमांक सी 4 आणि पर्याय क्रमांक डी 5. सोपे सोपे प्रश्न, सोप्याकडून आपण थोडंसं कठीणाकडे जाणार आहोत. योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. जी व के या अक्षरांच्या दरम्यान असं म्हटलेलं आहे. आता जी कुठे आहे पहा, जी आणि के या अक्षरांच्या दरम्यान किती अक्षरे आहेत? बरेच विद्यार्थी काय करतात, जीलाही पकडतात आणि केलाही पकडतात, परंतु त्यांच्या दरम्यान असं म्हटलेलं आहे म्हणून एच I जे हे फक्त 3 अक्षरे आहेत. व्हेरी गुड. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय ए ला 2 आहेत, पर्याय क्रमांक बी ला 3 आहे, सी ला 4 आहे आणि डी ला 5. फक्त 3 अक्षरे आहेत जी आणि के च्या दरम्यान. एच I जे हे 3च अक्षरे आहेत, जी आणि के ला पकडायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. वरील इंग्रजी अक्षरमालेतील उजवीकडून 9वे अक्षर कोणते? चला, सोपा प्रश्न आहे. पर्याय पाहूया. पर्याय A S, B R, C Q आणि पर्याय क्रमांक डी टी. चला, सोपा प्रश्न, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. वरील इंग्रजी अक्षरमालेतील उजवीकडून 9वे अक्षर, आता डावीकडून उजवीकडून हे आपल्या लक्षात आलं असेल. व्हेरी गुड. चला, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तरे देत आहेत, कमेंट करत आहेत. माने, ओके, कोल्हे, मोगल, दवे, रविराज. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर सी म्हणत आहे. ठीक आहे, शिर्के. पहा, 9वे अक्षर असं म्हटलेलं आहे. इंग्रजी अक्षरमालेतील उजवीकडून कोणत्या अक्षरापासून किंवा कोणत्या अक्षराच्या असं म्हटले नाही, उजवीकडून म्हटलेलं आहे. म्हणून 9वे अक्षर हे 5 6 7 8 9 आणि योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे.
चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढे जाऊया. सोपे सोपे प्रश्न, परंतु परीक्षेमध्ये येणारे प्रश्न आहेत हे. अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहा. वरील इंग्रजी अक्षरमालेतील प्रत्येक गटातील पहिले अक्षर घेऊन त्याचा गट केल्यास तयार गटातील दुसरे अक्षर कोणते? सोपा प्रश्न आहे, परंतु प्रश्न मोठा आहे, प्रश्न वाचायला वेळ लागतो. ओके, तरी सुद्धा गोंधळून जायचं नाही, काळजीपूर्वक प्रश्न वाचायचा आहे आणि मग उत्तर निवडायचं आहे. पर्याय पाहूया अगोदर. पर्याय ए यू, बी एफ, पर्याय क्रमांक सी ए आणि पर्याय क्रमांक डी के. ओके, चला योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रत्येक गटातील काय म्हटलेलं आहे? प्रत्येक गटातील पहिले अक्षर. आता प्रत्येक गटातील पहिलं अक्षर घ्या. या गटातील पहिलं अक्षर ए, या गटातील दुसऱ्या गटातील पहिलं अक्षर एफ. ओके, त्यानंतर पुढच्या गटातील पहिलं अक्षर के, त्या पुढच्या गटातील पहिलं अक्षर पी आणि शेवटच्या म्हणजे पाचव्या गटातील अक्षर आहे, पहिलं अक्षर आहे यू. आपल्याला काय विचारलंय? प्रत्येक गटातील पहिले अक्षर घेऊन त्याचा गट केल्यास तयार गटातील म्हणजे नवीन तयार होणारा जो गट आहे त्या गटातील दुसरे अक्षर कोणते? चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे दुसरे अक्षर आहे एफ आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला आता थोडासा काठिण्य पातळी अधिक असलेला प्रश्न पाहूया आपण. चला थोडासा वेगळा प्रश्न आपण घेत आहोत. प्रश्न काय आहे पहा. वरील इंग्रजी अक्षरमालेतील आय या अक्षराच्या डावीकडील, आय या अक्षराच्या डावीकडील पाचव्या अक्षराच्या उजवीकडील लगतचे अक्षर कोणते? प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न काय आहे? वरील इंग्रजी अक्षरमालेतील आय या अक्षराच्या डावीकडील पाचव्या अक्षराच्या उजवीकडील लगतचे अक्षर कोणते? खूप सोपं आहे. चला व्हेरी गुड. पर्याय पाहूया आपण अगोदर, मग नंतर आपल्याला त्याचं स्पष्टीकरण पाहता येईल. पर्याय ए बी, सॉरी पर्याय ए ला ई, बी ला ओ, पर्याय सी ला एम, पर्याय डी ला एफ. चला योग्य उत्तर निवडायचंय. प्रश्न समजून घ्या. रितेश, चला व्हेरी गुड. मोगल, नाव लिहा. अवनीश, चला वैष्णवी, संपदा, अनुष्का, Very good. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. वरील इंग्रजी अक्षरमालेतील आय या अक्षराच्या डावीकडील पाचव्या अक्षराच्या उजवीकडील. आता आय कुठे आहे पहा, I I या अक्षराच्या डावीकडे म्हटल्यानंतर कुठे जायचं आहे आपल्याला? उजवीकडून डावीकडे, डावीकडून म्हटलेलं नाही, लक्षात ठेवा. डावीकडे, आयच्या अक्षराच्या डावीकडे पाचवा, 1 2 3 4 5, पाचवा अक्षर कोणता आहे? डी आहे, लक्षात ठेवा. पाचव्या अक्षराच्या उजवीकडील लगतचे अक्षर, उजवीकडील लगतचे अक्षर कोणता आहे हो? उजवीकडील म्हणजे डीच्या उजवीकडे ई आहे आणि डीच्या डावीकडे सी आहे. बरेच विद्यार्थी सी पण म्हणतात, परंतु इथं पर्याय नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, डीच्या उजवीकडील लगतचे म्हणजे लगत असलेलं अक्षर ई आहे. चला, थोडासा काठीण्य पातळी अधिक असलेला प्रश्न घेतला होता आपण, तोही सोपाच आहे, तो समजला असेल तर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न काय आहे पहा. वरील इंग्रजी अक्षरमालेतील टीच्या डावीकडील नवव्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? चला, तसाच प्रश्न परंतु थोडासा वेगळा प्रश्न आहे. Very good. चला, बरेच विद्यार्थी हे प्रश्न वहीमध्ये लिहून सुद्धा घेत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, पर्याय पाहूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. पर्याय क्रमांक ए एल, पर्याय क्रमांक बी ओ, पर्याय क्रमांक सी एन आणि पर्याय क्रमांक डी एम. चला, त्याच्या स्पष्टीकरणासहित आपण पाहणार आहोतच. योग्य उत्तर निवडा. चला, रितेश पर्याय क्रमांक ठीक आहे सी एन म्हणत आहे. बर, योग्य उत्तर वरील इंग्रजी अक्षरमालेतील टीच्या डावीकडील नवव्या अक्षराच्या उजवीकडील, टीच्या डावीकडील आणि नवव्या अक्षराच्या उजवीकडील असं म्हटलेलं आहे. चला, योग्य उत्तर मी सांगणार आहे, स्पष्टीकरणासह सांगणार आहे. पहा, टीच्या डावीकडे, टी कुठे आहे पहा, टी इथे आहे. टीच्या डावीकडे असं म्हटलेलं आहे म्हणून आपण डावीकडे जाऊया. कितवे? नववे अक्षर. 1 2 3 4 5 6 7 8 9, नववे अक्षर के आहे. के अक्षराच्या उजवीकडील तिसरे, 1 2 3 उजवीकडे म्हटलेलं आहे. केच्या उजवीकडे तिसरे एन आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्न वाचा, त्याप्रमाणे कृती करा, तुमचं उत्तर चुकणार नाही, लक्षात ठेवा. चला, काल आपण काही प्रश्न ट्रिकने पाहिले होते आणि हे प्रश्न आज आपण वेगवेगळ्या पद्धतीने पाहत आहोत. चला पुढे जाऊया. प्रश्न काय आहे पुढचा तुमचा प्रश्न?
वरील इंग्रजी अक्षरमाला उलट क्रमाने मांडली. पहा, प्रश्न थोडासा फिरवून विचारलेला आहे, गोंधळून जाण्याचं गरज नाही. वरील इंग्रजी अक्षरमाला किंवा वर्णमाला उलट क्रमाने मांडली असता उजवीकडून नववे अक्षर कोणते येईल? चला, योग्य, खूप छान प्रश्न आहे, परंतु बरेच विद्यार्थी अशा पद्धतीचा प्रश्न चुकतात. पर्याय पाहूया. पर्याय A H, B I, C J आणि डी के. चला, उलट क्रमाने मांडली तर काय होईल हो? चला, ढाणे, कोल्हे, शेटे, व्हेरी गुड, शेख, कोकरे, अवनी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य प्रश्न पर्याय आपण सांगणार आहोतच, स्पष्टीकरण सुद्धा देऊया. सोपा प्रश्न काय म्हटलेला आहे पहा. ही अक्षरमाला उलट क्रमाने मांडल्यास म्हणजे काय होईल हो? म्हणजेच ए इकडे येईल, बी इकडे येईल, सी इकडे येईल, डी ई. म्हणजे क्रम काय येईल? 1, 2, 3, 4, 5. उलट क्रमाने मांडली असता उजवीकडून नववे अक्षर, म्हणजे असे नववे अक्षर कोणते येईल हो? आता उजवीकडून इकडे नववे पण कोणते येईल? हे 5, 6, 7, 8, 9. डावीकडून नववे सरळ जर मांडली तर आय अक्षर येईल आणि उजवीकडून जरी मांडलं तरी कोणतं येईल? आय येईल. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी. व्हेरी गुड, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे. प्रश्न थोडासा फिरवून विचारला, उलट क्रमाने जरी मांडलं तरी क्रम बदलणार नाही. ओके, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 9 काय आहे पहा. वरील इंग्रजी वर्णमाला उलट क्रमाने मांडली असता उजवीकडून नववे अक्षर, तोच प्रश्न डबल झाला. ओके, एक मिनिट. चला, हा प्रश्न डबल झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. हा प्रश्न काय आहे पहा. वरील इंग्रजी अक्षरमाला पाहून गटात न बसणाऱ्या जोडीचा पर्याय क्रमांक निवडा. आता गटात न बसणाऱ्या जोडीचा पर्याय कसा निवडायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर पर्याय पाहूया आणि मग त्यानंतर उत्तर पाहूया. पर्याय ए PT, पर्याय बी FJ, पर्याय सी AE आणि पर्याय क्रमांक डी AE double झालं. इथं KN असं वाचा बेटा, इथे काय वाचा? KN असं वाचा.
हा पर्याय थोडंसं टाईप करताना AE हा डबल झालेला आहे. KN असा पर्याय वाचा. पर्याय क्रमांक D ला काय आहे? KN असं वाचा. चला योग्य उत्तर निवडायचं आहे, मी सांगणार आहेच. चला कोल्हे, तुमचं उत्तर कमेंट करत चला. चला रितेश, प्रश्न क्रमांक 9 10व्या प्रश्नाचा. ठीक आहे, डी. सर तुम्ही माझे नाव घेत नाही. फड, नाव घेण्याचा आग्रह करू नका बेटा. प्रश्नाचा क्रमांक, पर्याय क्रमांक निवडा. हे प्रश्न वहीमध्ये लिहून घेत चला. ठीक आहे. पार्थ देशमुख, फड, बर. शिर्के. पहा विद्यार्थी मित्रांनो, काय म्हटलेलं आहे? वरील इंग्रजी अक्षरमाला पाहून गटात न बसणाऱ्या जोडीचा पर्याय क्रमांक निवडा. आता गटात बसणारी न बसणारी काय केलेलं आहे पाहूया आपण. इथे पहिल्या पर्यायामध्ये पी, पी या अक्षर कुठे आहे? पी इथे आहे. म्हणजे क्रमांक किती आहे पीचा? 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 16वा क्रमांक. पीचा क्रमांक किती आहे? 16वा क्रमांक आहे. किती आहे? त्यानंतर टी, टी कुठे आहे? म्हणजे 17 18 19 20, म्हणजे हे एक अक्षर घेतलेलं आहे आणि हे एक अक्षर घेतलेलं आहे. म्हणजेच एका गटातलं पहिलं अक्षर आणि त्याच गटातील दुसरं अक्षर असं गट केलेलं आहे, अशी जोडी केलेली आहे. ओके, आपण अक्षराचा क्रमांक काही आवश्यकता नाही, फक्त एक काय लक्षात ठेवा, या गटातील पहिलं अक्षर आणि शेवटचं अक्षर घेतलेलं आहे. त्यानंतर एफ जे, एफ म्हणजे दुसऱ्या गटातील पहिलं अक्षर आणि त्याच गटातील शेवटचं अक्षर घेतलेलं आहे. म्हणजे ही जोडी, म्हणजे इथं पण तेच केलेलं आहे, इथं पण तेच केलेलं आहे. त्यानंतर ए ई, इथं या गटातील पहिलं अक्षर ए आणि शेवटचं अक्षर त्या गटातील ई, म्हणजे ही जोडी घेतलेली आहे. आता के एन बघूया आपण. के आणि एन पहा, के या गटातील तिसऱ्या गटातील पहिलं अक्षर के आहे, परंतु शेवटचं अक्षर घ्यायला पाहिजे होतं, के ओ घ्यायला पाहिजे होतं, परंतु एन घेतलेलं आहे. म्हणजे ही जोडी वेगळी आहे, ही जोडी या गटात बसत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक डी के एन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान उत्तर दिलेली आहेत, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न 11वा, आणखीन एक प्रश्न घेऊ आणि मग आपण थांबूया. प्रश्न काय आहे? वरील इंग्रजी थोडासा मोठा आहे, पर्याय दिसतील किंवा नाही पाहूया. गट क्रमांक 3 व गट क्रमांक 5. गट क्रमांक 3 कुठे आहे हो? गट क्रमांक 3 हा आहे, ठीक आहे, आणि गट क्रमांक 5 हा आहे. यांच्या जागेच पाहूया.
चला घुगरे बेटा, ढोबळे कोण आहे? एकच वेळेस उत्तर कमेंट करा. चला, पर्याय क्रमांक ए 23, क्रमांक बी 13, 5, 19, 20, पर्याय क्रमांक सी आणि पर्याय क्रमांक डी 5, 13, 18, 20. सोपा प्रश्न आहे थोडा सोडवण्यासाठी, परंतु कमीत कमी वेळात कसं सोडवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रश्न काय आहे पहा, हे पहा. चला शिका, नाव लक्षात नाही, नाव व्यवस्थित. गट क्रमांक आणि वाय, आणि हा गट कुठे जाईल? 5 क्रमांकाच्या गटात जागेवर जाईल, म्हणजेच के, एल आणि ओ. आता क्रमांक पहा. आता क्रमांक आपल्याला माहिती आहेत 1 ते 5. पहा आता क्रमांक आपल्याला माहिती आहेत 1 ते 5, त्यानंतर 5, इथं 15, इथं 20 आणि इथं 15 झालेली आहे. या अक्षरमालेतील बरोबर असेल. आता ई हा किती? ओके, एक मिनिट, इथं आपल्याला काय करायचंय, U V W X Y आणि इथे के एल एम एन आणि ओ. आता क्रमांक वेस्ट हा शब्द आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे WEST E.